तर नमस्कार मंडळी, आज आपण चाललेलो आहे लक्ष्मीवाडी येथे. आपल्याला तिथे एक वॉटरफॉल मिळालेला आहे, कारण बऱ्याच दिवसापासून आपल्याला माहीत नाही की आपण त्या जवळच राहतोय माणगावमध्ये, फक्त आपल्या घरापासून आठ किलोमीटरवर आहे, हातकणंगल्यापासून पाच किलोमीटर आहे. मी तो थांबलो आता बघू शकता मागं गोडात कॉलेज आहे, कोल्हापूर सांगली रोड आहे. इथून कसा रूट आहे मी सगळा रूट दाखवणार आहे. इथं पुढे गेल्यानंतर आम्ही बायपासनं आलो आहे सध्या आत्ता. तिथनं गोडात समोर रोड एक जातोय, तिथून पुढं कसं जायचं मी समोर गेल्यानंतर तुम्हाला रोड दाखवीन. तर मंडळी हा रोड आहे, समोर आपल्या इथे गोडात कॉलेज आहे. हा रोड येतोय कोल्हापूरकडून, कोल्हापूर अत्तिगिरीमधून. आम्ही आज सध्या आता आलेलो आहे इकडे बायपास रोडनं आणि आपल्याला जायचं शॉर्टकटमधनं. दाखवतो समोर, इकडं हा रोड आहे बरोबर, तिकडं समोर यायचं, इकडं जायचं डायरेक्ट. आणि ह्या डोंगरात जातोय, डोंगरातून या पलीकडे साईडला हे हायस्कूल आहे, हायस्कूलच्या समोर रोड निघतोय, ते दाखवतो. इथनं रोड कसा आहे, थोडा कच्चा असणार आहे पण शॉर्टकट आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण या ऑफ रोडला चाललेलो आहे. जरा कच्चा रोड आहे, मुद्दामच घेतला आहे कारण पावसाळ्यातच इकडे यायला मजा वाटते. निसर्गरम्य वातावरण असं झालेलं आहे, सगळीकडे डोंगर झाडी वगैरे झालेलं आहे. सहसा इकडनं कोणी येत नाही, पण आपण बघूया आज रोड कसा आहे. थोडा डोंगराच्या पायथ्याशी असल्यामुळे रोड जरा खराब आहे, पाणीचा भरपूर फ्लो असतोय. कच्चा रोड असल्यामुळे थोडंफार व्हिडिओ सुद्धा स्टेबिलिटी नसणार आहे. तर मागाशी दाखवल्याप्रमाणे आपण कॉर्नरवरती व्हिडिओ केला होता, त्याच्यानंतर तर वरती आल्यानंतर इथं आपल्याला चिंद्यापीरचा एक दर्गा लागतोय. दर्ग्यापासून सरळ रोड इकडे पुढं आला, इकडे जातोय. इथं डोंगर चालू आहे सगळे. तसं थोडंफार रस्ता चांगला आहे, थोडासा मध्ये खराब आहे. थोडंफार जरा पावसाचं उन्हाचं वातावरण वगैरे व्हायलंय म्हणताना आम्ही रेनकोट वगैरे घालून आलो आहे, पण घालून आल्यापासून काय पाऊस पडलेलाच नाही, ऊनच पडायला आहे, त्यामुळे गरम व्हायला लागलं. आणि माझ्या मागं वातावरण बघू शकता किती भारी आहे, एकदम शांत आहे. मोराचा वगैरे आवाज यायला लागला आहे, कुठं दिसेल तर दाखवतो मी. सहसा कोण येत नाही रोडला, कारण शांत वातावरण असल्यामुळे कोण येत नाही रोडला. तर मित्रांनो बघू शकता रोडला कोणीही नाही आहे, बघू शकता समोर पण लांब लांबपर्यंत सगळं वातावरण एकदम शांत आहे. अजून एक पण आम्हाला कोण दिसलेलं नाही इकडं आलेलं.
झाडं तोडलेली दिसायला लागले. उन्हाळ्यामध्ये एक वे- वातावरण वेगळंच असते ना इथं. तर बघू शकता आपण खाली आता आलेलो आहे इथं. इथे एक छोटंसं दुकान आहे. तर गाडी आपण लावलेली आहे, तर गाडीला वगैरे लावायला भरपूर जागा आहे इथे, काय अडचण नाही. हे पोरं इथं पाण्यामध्ये गेलेले आहेत. सध्या तर पाणी आता कमी झालं आहे, आधी पाणी भरपूर असणार आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण आता इथं आलेलो आहे. खूप छोटासा धबधबा आहे, एवढा काय मोठा नाही आहे. पाणी थोडं कमी झालं आहे सध्या आता. माझ्या मागं धबधबा आहे बघा, छोटासा आहे एकदम. आता सध्या पाणी कमी झालेलं आहे, एवढं काय जास्त नाही आहे. तरी पण इथं आल्यानंतर पाण्याचा आवाज एवढा आला की भीती वाटायला लागली.
जाऊया की. मस्त असं तलावाच्या शेजारी रोडवरनं चालत चाललोय. भरपूर कपल वगैरे बसले होते आम्ही इथं. सध्या पाणी कमी झालं आहे, जरा लवकर यायला पाहिजे. एक महिना आधी जर आला असतं तर लोकेशन भारी बघायला मिळालं असतं अजून पण. पण पाण्याचा आवाज आत्ताच एवढा येतो, त्यावेळी किती येत असणार आहे. आता सध्या लोक सगळे चाललेत खाली, त्यावेळी शक्यतो कोणाला जाऊ देत नसणार आहेत, पोलीस वगैरे असणार आहेत त्यावेळी इथं. पाऊस असा भयानक आता उतरलेला आहे. इकडे बघा वातावरण कसं आहे एकदम, आणि इकडे डोंगर साईडला वातावरण बघा किती काळे झालेलं आहे. भयानक असा पाऊस उतरलेला आहे. लोक वगैरे भरपूर आता आलेत मागापेक्षा.